या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यातील जनतेनं माझ्या सर्व बंधू भगिनी वडीलधारी मंडळी हो तरुण मित्र आणि सर्वांनीच एक मोठे आशीर्वाद बांधून आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत त्यांचे सुरुवातीला या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो त्याचबरोबर गेल्या एक वर्षापूर्वी जे, जे आपली थोडी दुर्घटना घडली त्याच सगळ्यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपल्या सर्वांचे नेते दे, देवेंद्र दे फडणवीस साहेब शिंदे साहेब राहतात आणि शेवटी लक्ष घातलं सर्व बार्शी तालुक्याच्या जनतेच्या ग्रामीण आणि शहरी भागातील माझ्या सर्व जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम होता की या तालुक्याचा विकास कुठेतरी थांबतो का मी वेळोवेळी सांगत होतो दो बांधवानो की ज्या जनतेने एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हातातल्या फोडासारखं जपलेलं आहे आणि ह्या जनतेची सेवा मी माझ्या जीवनामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत करत राहणार आहे राजकारण आहे निवडणूक आहे आणि भौगोलिक दृष्ट्या आपला मतदारसंघ कट्टुकट आहे त्यामुळं कधी जय होईल कधी पराजय होईल कुणीही विजय झाला तर अत्यंत हुरळून काही कारण नाही पराजय झाला तर खाचायचं नाही तुमच्या सेवेसाठी तुमचा हा जीवाभावाचा मित्र अखंड आयुष्यभर सेवा करत राहील आणि जी सभा होईल आपली आपण नगर i do सभा घेऊ आणि जे वर्षामध्ये थोडं आपल्या तालुक्याचं नुकसान झालंय ते बार्शी तालुक्याच्या विकासाला एक गेल्या वर्षीच गेल्या वेळेस जे पॅकेज दिलं त्याच्यापेक्षा अधिक विकासाचं पॅकेज या ठिकाणी आधार आपण घेऊ आणि या बार्शी तालुक्यातल्या सर्व बंधू भगिनींना मी आश्वासित करू इच्छितो कोणीही काळजी करू नका आम्हाला कुठलंही गाण्या राजकारण करायचं नाही because honey we सर्वांचा खास या करतो करू आगा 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 करून या ठिकाणी उभवणार नाही या पद्धतीने सर्वांनी आपापल्या घरी प्रचंड कष्ट झाले तुम्हाला सर्वांनी आराम करावा आणि उद्यापासून तुमचा राजेंद्रोज नऊ वाजल्यापासून आपल्या